नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक मराठी ओंकार या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली आहे, तर त्या संदर्भातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. जळगाव जिल्ह्यासह अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील जिल्ह्यांना शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळालेली आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन अनिल पाटील यांच्या प्रयत्नाने शेतकरी बांधवांना हा न्याय मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील पाठपुराव्याने शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने दिल्ली येथील तांत्रिक सल्लागार समितीकडे केलेले अपील मागे घेतल्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम रक्कम जमा झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने दिल्ली येथील तांत्रिक सल्लागार समितीकडे केलेले अपील हे मागे घेतल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळालेली आहे. जळगाव जिल्ह्यात 72 कोटी तर अमळनेर तालुक्यात 36 कोटी रुपये 47,000 शेतकऱ्यांना मिळालेले आहे. आणि पावसाचा खंड हा 42 दिवसाचा होता आणि पैसेवारी 50च्या आत असल्याने जिल्ह्यातील अमळनेर, चाळीसगाव, धरणगाव आणि रावेर तालुक्यात काही शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम 25% मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचा खंड हा 42 दिवसाचा होता, तर या प्रश्नामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही जाहीर झालेली आहे. मात्र पीक विमा मंजूर झाल्यानंतरही उडीद, मूग, मका पिकाची 5.5 कोटी रक्कम देऊन ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी हे फेटाळल्यानंतर कंपनीने नाशिक आयुक्ताकडे अपील करून खोटी माहिती सादर करण्याचा प्रयत्न केला होता. तर शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यासह अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची ही रक्कम मिळालेली आहे. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.